शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक नव्हते नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे वाद छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनी नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला कस्बा संगमेश्वर येथील कार्यक्रमात नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक नव्हते स्वराज्याची लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होती असं नितेश राणे म्हणाले पाहूया त्यांनी केलेलं विधान स्मारकासाठी आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीच्या हिंदुत्वादी सरकारने आज इथे तरतूद केलेली आहे या आमच्या राज्याची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील ही शपथ घेऊन आम्ही इथून जाणार आहे मी जा हो या निमित्ताने ज्या घटनेचे आम्ही सगळेजण साक्षी आहोत सभागृहामध्ये माझ्या राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी विचाराचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय आमच्या अजितदादांचं आणि आमच्या शिंदे साहेबांचं मी ह्या तिघाही आमच्या नेतृत्वाचा मनापासून त्यांचा आभार मानेन की त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि अगोदरच्या ज्या कुठल्याच सरकारला जमलं नाही ते आमच्या या हिंदुत्वादी विचाराच्या महा महायुतीच्या सरकारने करून दाखवलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे आता तरतूद झालेली आहे संबंधित कुटुंबाशी आम्ही सगळेजण बोलतोय येणाऱ्या काही वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या देशातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो की आमच्या राजाच्या स्मारक आम्ही इतकं भव्य भव्य उभं करू की बाकी सगळ्यांना पण थोडं लाज वाटेल अशा पद्धतीचं स्मारक आम्ही इथे उभं करून तुम्हाला दाखवू हा आमचा शब्द आहे तुम्हाला कारण का ह्याच्यात तडजोड करण्याचं काहीच कारण नाही कारण का ज्या राजामुळे आज आपण हिंदू म्हणून स्वतःची ओळख सांगतो हिंदू आमचा आडनाव सांगू शकतो त्या राजाने जे आमच्यासाठी बलिदान दिलं त्या राजासाठी अगर आम्ही स्मारक उभं करू शकलो नाही तर आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचा का हा खरं म्हणलं तर मुळात प्रश्न आहे कारण का छत्रपती संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावाच्या आगो आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असतात कोण शेख असता कोण खान असता आता जे का हिंदू आडनाव लागलेत ना ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत कारण का स्वराज्याची लढाई मी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे मुघलांनी जे काय इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या काट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेला म्हणून आमच्यातले काही कायटे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते कोण मुसलमान नव्हते तिकडे उगाडचं टेपर गॉर्डर आलं होता स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती हिंदू वरुद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिला नाही हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे ज्वलंत इतिहास आणि म्हणून जे काही कोण अतिशाने आहेत जास्त शिकलेले त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर नाही नाही शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर सगळं झूट आहे उभं राहत इथे या व्यासपीठावर सांगा इतिहास आम्हालाही कळतो तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो म्हणून उघड आमच्या राजाची बदनामी करू नका जे काही हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे सारचा अभिमान आहे आणि म्हणून आज या इथे स्मारकाच्या निमित्ताने इथे उपस्थित असताना आम्हाला अभिमान वाटतो की आमचं हे महायुतीचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार ज्या हिंदू समाजामुळे आमचं सरकार अस्तित्वात आलं त्या हिंदू समाजासाठी आम्ही त्या हिंदू धर्म रक्षकासाठी एवढं मोठं स्वारक आम्ही बनवू शकलो त्याची सुरुवात करू शकलो हे आम्ही आमचं भाग्य समजतो कारण हे सरकार आणलं तर हिंदू समाजाने हिंदू समाजाने जे काय लोकसभेच्या नंतर ही जी काही हिरवी वळवळ वळवळ जी होत होती त्या हिरवे जे काही चादरी टाकण्याचे कार्यक्रम सुरू होते हिरवी गुलाल काय ओढवायचे अल्लाव अकबर म्हणण्याची नाटकं जे सुरू झाली होती त्या सगळ्याला चोख उत्तर विधानसभेच्या निमित्ताने दिलं आणि कडवट हिंदुत्वादी सरकार आज राज्यामध्ये बसवलेला आहे आणि म्हणून आमचं परम कर्तव्य आहे मंत्री म्हणून सरकारच्या प्रतिनिधी म्हणून आमचं सर्वात पहिलं प्राधान्य हे हिंदू समाजाचा संरक्षण आणि हिंदू समाजाची सगळी इच्छा पूर्ण करणार हे आम्ही अभिमानाने सांग अभिमानाने सांग म्हणून बनण्याची वेळ हीच असू शकली असते तिघे महाविकास आघाडीच्या काळात बनणार तिथे सगळे मूल्य मोलवी फिरायचे तिथे नाही बनू शकले असत ते आमच्याच काळात बनणार अधिकार सगळा आम्हीच हिंदू समाजा बरोबर आम्ही उभे राहिलेलो आमच्या प्रसाद लाडजीने आता फुलटोच दिलाय तर नितेश राणे सिक्सर मारणार आमच्या असंच असतं मॅट फिक्सिंग काय लाडसर त्यांनी बॉल टोलवायचा आणि आम्ही उडवायचा म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आता इच्छा पण त्याला माहिती आहे हा पराक्रमी ह्याच्याकडे केला तरच काहीतरी कार्यक्रम होईल कारण का अजूनपर्यंत खूप लोकांना अंदाजच येत नाही की मी मंत्री आहे म्हणून तू आपला पोहाड्या म्हणणारा पण बोलत होता आमदार आले आमदार आले त्याला बोलायला लागला रे वा मंत्री आहे लोकांना वाटतच नाही माझी भाषा ऐकून पण आपण माहिती आहे आपण कुठेही गेलो तर हिंदू समाज या विषयावर आपण तडजोड करत नाही पद आज आहे उद्या नाही पद आज आहे उद्या नाही मंत्रीपद आज आहे उद्या नाही पण माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर हे हिंदू लिहिलं असणार याच्याबद्दल मला सारखा अभिमान आहे सार्थ अभिमान आहे ते काय कुठे जात नाही आणि म्हणून जे काही छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये जो काय आमचा इतिहास आहे काळा ठपका त्या औरंग्याचे जे काय कव्हर तिथे ठेवली आहे ना आमच्या सरकारच्या प्रमुखांची पण तीच मानसिकता आम्ही तयार बसलो पण आमचे पत्रकार मित्र विचारतात हितेश राणेजी कब कवर निकालेंगे पण निकालले की मग तुमकुनी बटायगे हा काय बारसा नाही तुला सांगायला येते नाव ठेवायला एवढ्या गड किल्ल्यांच्यावर जेव्हा जेव्हा अतिक्रमण काढली सांगितलं का पत्रकारांना जर हे पाच वाजता कॅमेरा घेऊन नाही सांगितलं पहिलं तोडली आणि मग ब्रेकिंग न्यूज चालवली एक लक्षात आणि म्हणून मी यावेळी विश्वास देतो माझ्या हिंदू समाजाला काय तुम्हाला जास्त माहिती देत बसणार नाही किती पत्रकार मानेवर बसून दे किती दांडे घुसून दे काय माहिती देणार नाही पण जे ठरलंय ते ठरलंय आणि एक दिवस कार्यक्रम होणारच त्याला विश्वास तुम्हाला लागतं इथे जाऊन द्या विश्वास देऊन द्या तो त्याची चिंता करू नका ती घाण आपल्याला महाराष्ट्रामध्ये नको ज्याला पाहिजे ना घेऊन पाकिस्तान जा पाकिस्तानमध्ये आपल्या आपाच्या ढोंगत टाक आम्हाला नको आहे तुम्ही आम्हाला नको आहे आम्हाला इथे आमच्या स्वराज्य रक्षकांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी पाहिजे आम्हाला त्यांचे विचार स्वराज्याच्या आठवणी आमच्या महाराष्ट्रामध्ये पाहिजे हे अशी घाण नको आम्हाला औरंग्या फेरंग्याची टिप्या बिप्याची ही गाडी ते नको आम्हाला आणि म्हणून पाच वर्ष आहेत सरकारचे आता जर आम्ही पिचवर आलो आहे अजून शंभर विंबर मारायचे आम्हाला म्हणून तुम्ही काय चिंता करू नका आम्ही ऐकलंय की तिथे फार पोलीस वाढवलेले आहेत छत्रपती समाज वाढवा ना अजून मजा येईल पुलिसाचं संरक्षण वाढ वाड़ जेवढं वाढेल तेवढं तिथला कार्यक्रम करण्यामध्ये मजा येईल म्हणून ह्याची तुम्ही चिंता करू नका म्हणून आज तुम्हाला सांग हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस हा फार महत्वाचा आहे माझ्या अगोदरच्या बोलणाऱ्या प्रत्येक मान्यवरांनी जेणे छोट्या ताईने जै गर्जना दिला आपला रक्त सळसा तुम्ही विचार करा चाळीस दिवस अहो चार मिनिट कोणा कोणी थोडा आपला नख लावला ना आपण शेवड्यासारखं रडून त्याला पाहिजे ते करून टाक धर्मांतर अशा असंख्य घटना आम्ही नजरेसमोर पाहतो आमच्या ता दोन ताई भेटलेल्या ज्या लव काम करतात हा धर्मांतर होण्याच्या असंख्य घटना आमच्या नजरेसमोर असतात काहीतरी आम्ही दाखवायची आणि आपलं धर्म बदलून टाकायचं कुठल्या तरी पैशाची आम्ही दाखवायची शाहरुख खानसारखी चार बटन उघडी केली हे झालं धर्मांतर झालं पण आमच्या राजाचा तुम्ही नजरेसमोर ठेवा चाळीस दिवस त्यांचे जीभ काढली त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढली शरीरावर एक अशी जागा नव्हती जिथे त्यांना वेदना दिली नव्हती तरी पण आमच्या राजाने आपला धर्म बदलला नाही हे तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे काय मागत होता तो औरंगेब तो औरंगेब एवढाच बोलत होता तुम सिर्फ आपला धर्म बदलो सब का सब तुमको मिल जाएगा पण माझ्या राजाने धर्म बदलला नाही आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असताना सुमारास निश्चित पद्धतीने म्हणेल पण हिंदू म्हणून तुम्ही विश्वास शपथ घेतली पाहिजे धर्माच्या रक्षणाची शपथ घेतली पाहिजे की मी माझ्या हिंदू धर्मासाठी काही झालं तरी माझ्या हिंदू धर्माकडे वाकड्या नजराने बघणाऱ्या लोकांना मी जागेवर ठेवणार नाही मी धर्म रक्षक म्हणून समाजामध्ये फिरीन ही शपथ घेऊन तुम्ही सगळ्यांनी इथे गेला पाहिजे तरच संभाजी राजांच्या समोर तुम्ही नतमस्त जाऊ शकता हो। नाही तर डोक्यावर घालायच्या झालं आणि मग कोणीतरी काहीतरी टेकवलं इस्लाम मध्ये असं नाही चालणार इथून असलं पाहिजे भगवा आपला रक्ता रक्तात असला पाहिजे हृदयामध्ये आणि प्रत्येक नसा नसा मध्ये संभाजी राजा बसले पाहिजे ज्या राजांनी आपल्याला एवढा ज्वंत इतिहास दाखवलाय राजा त्या राजाचं इतिहासाचं संरक्षण करणं त्या राजालाही वाटलं पाहिजे मी ज्या हिंदू धर्माच्या साठी एवढा त्याग केला त्या हिंदू धर्माला एवढा वर्षानुवर्ष झाल्यानंतर पण त्याचा रक्षण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाज माझा सज्ज आहे असा अभिमान त्या राजाला वाटलं पाहिजे हे तुम्ही तुमच्या कृतीतून झालं पाहिजे नाहीतर आजकाल लोक बसले आपल्या हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहणार कोणत्या महाकुंभ वर काहीतरी टीका टिप्पणी करणार कोणाला तिथून अचानक खास यायला लागणार बाकीचं पाणी घेताना खास येत नाही लाड ते साडेसात तो पाणी चालत फक्त आमच्या गंगा प्रॉब्लेम मी जाऊन आलेलो माझ्या आई बरोबर त्या दिवसापासून ते आतापर्यंत मला काही त्रास झाला नाही मला काय विषय झाला एवढ्या मोठ्या करोड करोड लोक ते आमच्या महाकुंभला गेले गंगा स्नान केली पण फक्त आमच्या हिंदू धर्माची बदनामी करायची हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहायचं हा एक कलमी कार्यक्रम का बकरी काळात हे ज्या बकरी जेव्हा कापतात ते पाणी का हातातून टाकून काय बाजूला करतात काय जे काय रक्त जे काय बकरी कापल्यानंतर जे समुद्रात टाकलं जातं तेव्हा बड़ कोण असे आम्ही ना ऐकलं नाही तेव्हा आम्हाला चार गोष्टी त्या लोकांना सांगताना आम्ही ऐकलं नाही रमजानच्या काळात बघा रात्री काय धिंगाणा चालू असतो त्या रौजाच्या नावाने तेव्हा कोण काय बोलताना दिसलं नाही सगळे काय आम्हा लोकांनाच ते असं करा तसं करा हिंदूंनी असंच केलं पाहिजे आमचा श्रद्धेचा विषय आहे सगळे काय ना हिंदू धर्माकडे बडबडत बसायचं नाही जे बरं बोलायचं ना मग अन्य धर्मांना पण बोलून दाखवा त्यांना बोलण्याची हिंमत करा त्यांच्या गोष्टी थांबवा ज्या काही हिंदू समाज आणि हिंदू राष्ट्र म्हणून आम्ही या आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या प्रत्येक सणासुदी आम्ही अभिमानाने साजरा करणार कोणाची आम्हाला फिकीर करायची गरज नाही आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो पुरवठ जायचं आहे कारण एक वाजले परत आता पुढच्याही कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून या निमित्ताने आमच्या जटार साहेब असतील आमचे निकमजी असतील तिथे आमचे योगेश कदम मंत्री असतील आम्ही सगळे जाणार या स्मारकाच्या जे जे काही पाठपुराव्याची गरज आहे ना त्या सगळ्या पाठपुरावा आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ खासदार सन्मान राणे साहेब आहेत आमचे रवी चव्हाण साहेब आहेत निलेश साहेब आहेत सगळे आम्ही हिंदुत्वादी विचारायचे आहोत म्हणूनच बोललो ना या सरकारमध्ये नाही बनणार ना तर कधीच बनणार नाही कधीच बनणार नाही ना। आणि म्हणून आपल्याला विश्वास देतो शेखरजी आता पाच एकरचं बोलले आमचे प्रमोद जटारजी पन्नासवर थांबलेले आहेत काही चिंता करू नका त्या कुटुंबाचा त्या कुटुंबाला जो मान सन्मान देऊन त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून सरकार म्हणून आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्व असलेलं सरकार आमच्या देवा भाऊच्या नेतृत्व असलेलं सरकार हे स्मारकासाठी जेवढी निधी लागेल ती सगळी निधी तिथे उभी करण्याचा शब्द आज सरकारच्या प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्यांना देऊन जातो एकही रुपया कमी पडणार नाही पण आमच्या संभाजी असा भव्य स्मारक तुम्हाला उभं करून दाखवू की आंतरराष्ट्रीय पातळीचे लोक येऊन तिथे पाहतील आणि नमस्कार करून नतमस्तक होऊन जातील ताज्या बातम्यांसाठी महान करीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा